Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पावसाळी अधिवेशनामध्ये दत्तामामा भरणे माध्यमांशी बोलताना म्हणाले की मी लाडक्या बहिणींच्या योजनेबद्दल बोललो होतो की गाडी रुळावरून घसरली, परंतु माझ्या बोलण्याचा उद्देश तो नव्हता. माझ्या काही शब्दांचा विपर्यास करून दाखवण्यात येत आहे. मुळात लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची योजना आहे आणि आम्ही सरकारमध्ये आहोत, त्यामुळे हा गैरसमज पसरण्यात आला आहे.
मध्ये आम्ही नाराज आहोत. खरं तर ही कालची बातमी कदाचित मला आपल्या सांगा सांगायला हरकत नाही की इंदापूर पंचायत समितीमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक सरपंच, अनेक तिथं नागरिक उपस्थित होते आणि उपस्थित असताना मी एवढंच त्यांना म्हटलं होतं की निधीच्या बाबतीमध्ये लाडकी बहिणी नवीन योजना आहे आणि त्यामुळे थोडी पूर्वी अडचण होत होती, परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सगळी गाडी रुळावर आलेली. आम्ही फक्त आता गाडी रुळावर आलेली ह्या योजनेमुळे थोडं अडचण होती. याचा अर्थ या योजनेला कुठला माझा विरोध नाही किंवा विरोध असायचे कारण पण नाही. एवढी योजनाच आम्ही आणलेली, आमच्या महायुती सरकारने योजना आणलेली, आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेली आहे. परंतु तो कालच्या त्या बातमीचा थोडा चुकीचा अर्थ विपर्यास केला गेला. आणि आपल्याला जर पाहायचं असेल तर कालची ती माझ्याकडे तो व्हिडिओ पण मी ज्या लावतो तो व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. योजनेला विरोध असायचं, विरोध असणं किंवा हे असणं म्हणणं हे चुकीचं होतं. योजनाच आम्ही आणलेली, त्यामुळं मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचंय की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी हा कमी पडून दिला जा कमी पडणार नाही. आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टी त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढे घोषणा करतील, परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा विपर्यास केला, त्यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमासमोर आलेलो आहोत.
मामा, तुम्ही तुमची बाजू मांडलेली, पण मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला की लाडक्या बहिणींच्या निधीमुळे जो आहे तो
भुजबळ यांनी देखील नाराजी व्यक्त ताण ताण आलेला.
नाही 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 आता त्याला की आता अचानक एखादी कुठली नवीन योजना, शेतकऱ्यांची वीज माफी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, अचानक पैसे त्यामुळे जास्त पैसे लागल्यामुळं इतर योजना थोडा उशीर होतोय, परंतु याचा अर्थ ताण वगैरे सरकारला ताण असं आपल्याला म्हणता येत नाही. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काही गोष्टीचा, माझ्या बोलण्याचा अर्थ असा, ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे सुटी सरपंच उपसरपंच येत असतात, थोडं आमची अडचण आहे, हा निधी लवकर आला नाही, मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका, थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते.
संदेश.
आणि ह्या बाबतीमध्ये ह्या असा हा माझा खुलासा होता, याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय.
महसूल.
सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. शेवटी हे महायुतीचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य माणसाने निवडून दिलेले सरकार आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विचार करूनच हे आमचे तीन नेते निर्णय घेतील. मूळ गाव त्यांचं इंदापूर आहे, त्या बाबतीमध्ये आपलं आपण म्हणतो ते काही चुकीचं नाहीये. शेवटी लोकशाही मार्गाने प्रत्येकाला न्याय, प्रत्येकाला हक्क मागणं हे गरजेचं आहे. आणि राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार साहेब असू द्या, आम्ही सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आम्ही सगळे आमच्या नेत्यांची आम्हा सर्वांना शिकवण आहे. त्यामुळे हा आमचा हा वारसा आम्ही कधीही आम्ही आमचा पक्ष सोडणार नाही. चला, धन्यवाद.
प्रतिनिधी बाबा इनामदार. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.